नमस्कार, मी सुमित उरुंकर, मी बायोड्रीम कडून आलेलो आहे, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. आपण अंत्री या गावामध्ये आलेलो आहे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. तर आपण शाळवासाठी आपण बायोड्रीमची फवारणी केलेली ड्रोनवारी, म्हणजे शेतकऱ्याचा मजुराचा खर्च वाढत चाललाय, मजूर मिळेना झालाय, तर आपण ड्रोनच्या सहाय्याने ह्या प्लॉटला फवारणी घेतलेली. तर फवारणी करायच्या आधीचा फोटो आपण स्क्रीनवरती तुम्ही बघशीलाच, पण तुम्हाला इथं आपण शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे, संजय पाटील अंत्री गावचे सरपंच, माजी सरपंच यांच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू की बायोड्रीमचा आपण ड्रोन फवारणी केली तर फवारणीमध्ये तुम्हाला इफेक्ट काय जाणवला?
इफेक्ट चांगला आहे. इफेक्ट का ना आपण पंधरा दिवसानंतर का नाही पाहिजे असा इफेक्ट आलेला आहे.
बरं, तुम्हाला काय जाणवलं काय? हा, बर, मग त्यावेळेस शाळू केवढा होता तुमचा?
शाळू एवढा होता.
शाळू होता म्हणजे आता सरासरी बघायला गेलं तर एक महिना झालेला आहे.
हा
एका महिन्यामध्ये शाळू बघा तुम्ही कमीत कमी अकरा ते बारा फुटाच्या वर शाळू गेलेला आहे.
हो.
तुमचं कणीसही चांगलं पडलेलं आहे, कणसाचा कोकाही एक नंबर झालेला आहे आणि तुमचं जी काही कणीस आहे ही खरसून पडलेलं आहे, म्हणजे ताटाची साईज सकट एक झालेला आहे.
ना.
आणि सांगण्याचा उद्देश हीच की शेतकऱ्याचा कीटकनाशकाचा खर्च जास्त वाढतोय, कीटकनाशकचा खर्च आपल्या इथे कमी झालेला आहे, पान चांगलं निघालेलं आहे. तर तुम्हाला शाळू आता तुम्ही बरेच वर्षापासून करता, तर तुम्हाला असा इफेक्ट जाणवला का? म्हणजे इफेक्ट असा शाळवाला होता का?
ते काय नव्हता
म्हणजे आता हा
नव्हता, पहिला नव्हता.
पहिला नव्हता. आता काय झालंय, आपण ज्या फवारणी घेतली त्यानंतर जे फवारणी नंतर जे इफेक्ट आहे ते एक नंबर आहे.
ओके, हा एक नंबर. आणि सांगण्याचं उद्दिष्ट हेच आहे की आता आपण फवारणी करून महिना ते सव्वा महिना झालेला आहे. तुम्ही बघू शकता काळुकी पानरुंदी एकसारखी राहिलेला आहे. म्हणजे कुठलंही औषधाचा कालावधी बघायला गेलं तर दहा ते पंधरा दिवस असतो, पण आपल्या औषधाचा कालावधी हा लॉंग टाइम आहे. तर आपलं बायोस्टिम्युलेट मध्ये Nexa Steam, Nexa H F, Nexa Grow, Nexa hundred हे सर्व औषध येतात. तर आपल्या इथं ड्रोन फवारणी केली, लोक म्हणतात ड्रोनचा इफेक्ट पाहिजे असा होत नाही. तुम्हाला ड्रोनचा इफेक्ट काय वाटला? तुम्ही ड्रोन फवारणी घेतलेली, म्हणजे ड्रोन फवारणी घेतली की लोकांनी सांग हा पाहिजे होती, घेताना नाही.
शंभर टक्के चांगला चांगला. फक्त एक दुसरी फवारणी पाहिजे होती, पण आता ती आपल्या ह्याच्यामुळे घेता येत नाही.
हा, म्हणजे एका फवारणीमध्ये कमीत कमी अकरा ते बारा फूट शाळू वाढलेला आहे. बघायला गेलं तर ड्रोनचा मजुरांचा खर्च लय वाढत चाललाय. आपण ड्रोन एकरी मारलेला आहे, तर ड्रोनचा इफेक्ट एक नंबर आलेला आहे. तुम्ही उंचीही बघू शकता की एकसारखी लेवल झालेली आहे, एकसारखी काळोखी आलेला आहे, कणीसही चांगलं पडलेलं आहे.
हो, आले आलं.
आणि तुम्ही स्क्रीनवरती बघशीला की ह्याच्या आधीचा प्लॉट होता तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. आणि तुम्हाला ह्याच्यासारखे रिझल्ट ऑल पिकाचे बघण्यासाठी बायोड्रीम युट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा.